एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझे थोर, जगद्गुरु जगन्नाथा, आरती एकनाथा. एकनाथ नाम सार, वेदशास्त्राचे गुज, संसार दुःख नासे, महामंत्राचे बीज, आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता, सुख वाटेल चित्ता, अनाहत गोपाळदासा, धनी न पुरे गाथा, आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझे थोर, जगद्गुरु जगन्नाथा, आरती एकनाथा. आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. रागावे सागरात पाषाण करीले, तैसे तुकोबाचे अभय रक्षिले, आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी, ब्रह्म तुकासी आहे, म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. आरती सद्गुरुनाथा, अवलिया समर्था, आरती ओवाळीतो, मनोभावे मी आता, आरती सद्गुरुनाथा. दिधले निज भक्ता, भावे इच्छित भगवता पाजोनी ज्ञान अमृता उद्धरिले समर्था आरती सद्गुरुनाथा. कविजन गुणगाथा केले समर्था अघटित लीला मती धरजे नाथा आरती सद्गुरुनाथा. विनंती भगवंता कवी रमात्मजाता आरती पूर्ण करीतो शरणागत भवंता आरती सद्गुरुनाथा. अवलिया समर्था आरती ओवाळीतो मनोभावे मी आता आरती सद्गुरुनाथा. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासी भुवर जडमुड तारया. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी स्थिर चर व्यापून उरले जे या जगतासी ते तू तत्व खरोखर निसंशय ससी लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासी भुवर जडमुड ताराया. होऊन येशी त्यासी जाणीव तू कवना करुणी गणी गण जनात भूते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदन, जिकडे पावे तिकडे तू दिसशील नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचुनी चिलमेस. क्षणात आणिले जीवन निर्जल मातीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. व्याधी वारुण गेले कैका संपन्न, करविले भक्ता लागे विठ्ठल दर्शन. भवसिंधु तरण्या नवका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि. मन्दारमाला त्रिकारकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय। कर्पूरज्योति नीराजनाय दीपं धूपं समर्पयामि। गविन्दकङ्कणमन्दीनचरण डोळ्यान पायन उपासुये प्रेमे आलिंगन पूजे भावे उवाळिन मने नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवाय श्रीधर माधव गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरि ओम। यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः सर्वाणि धर्माणि प्रथमान्यासन् तेऽहं नाकं महिमानं सचन्ते यत्र पूर्वे साध्यवा सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसयस्वाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मे कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति। साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समन्तपर्यायी स्यात्। सार्वभौमः सर्वायुषु अन्तात् वा परार्धात् पृथिवी पर्यन्ताय एकरायति तदपेशा श्लोको विहितो मरुतः परिवेष्टा मरुतस्य वसनगृहे आवेक्ष्य तस्य कामपे विश्वदेवः सभासदैति। ॐ सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णब्रह्माय धीमहि तन्नो सद्गुरु श्री गजानन प्रचोदयात्। मंत्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। नमस्कारं करोमि। श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे। अन्यथा शरणं नास्ति त्वमेकं शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर। यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदास्तु ते। आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर। श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय। अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय।
श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय। श्री गणेश भगवान की जय। जय जय रघुवीर समर्थ। पवन सुत हनुमान की जय। नमः पार्वती पते, हर हर महादेव। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त। श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय। प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा, सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा. निसदिनी तव मी नाम स्मरावे, निसदिनी तव मी नाम स्मरावे, विसर तुझा न पडावा देवा, विसर तुझा पडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हृदय मंदिरी तुवा बैसुनी, हृदय मंदिरी तुवा बैसुनी, ज्ञान योग मज द्यावा देवा, ज्ञान योग मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा. गुरुचरणामृत निशिदिनी प्राशुनी, गुरुचरणामृत निशिदिनी प्राशुनी, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा. आत्मसुता प्रभु प्रसाद द्यावा, आत्मसुता प्रभु प्रसाद द्यावा, वियोग ना तव व्हावा देवा, वियोग ना तव व्हावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सदा सर्वथा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा लवावे.
महाराजांची आरती झालेली आहे. महाराजांची आरती झाली, प्रसाद झाला. श्री संत गजानन महाराज संस्थान ममता नगरद्वारे हा लाईव्ह सुरू आहे.
पवित्र तिथे नांदतो.
हा लाईव्ह सुरू आहे आणि
सुपात्र तया.
हरिपाठाचा लाईव्ह आपण घेतला. आता आरती आपली समाप्त झाली आणि नैवेद्य महाराजांना जात आहे. महाराजांना नैवेद्य चढवल्यानंतर सर्व भक्तांना प्रसाद वाटप होईल आणि ज्या भक्तांना आपली आरती, महाराजांचा परिसर आणि श्रींचं दर्शन झाले असेल, त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करावे. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करावे आणि लाईक करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक बटन दाबून आपल्या संस्थांच्या चॅनलला लाईक करावे. सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला आपल्या घरपोच लाईव्ह व्हिडिओ म्हणजेच आरती, हरिपाठ, हा गुरुवार हरिपाठ, गुरुवारची महाआरती, सकाळची महाआरती आपली लाईव्ह घेतल्या जाईल. ती आपल्या घरापर्यंत, आपल्या आपल्या आपण आहेत तिथपर्यंत ते तुम्हाला स्वतः करता येईल. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर आपण आहात तिथून तुम्हाला तुमची सेवा करता येईल, आरतीची सेवा करता येईल. आता आज्ञा झाल्यानंतर आपण आपला लाईव्ह थांबवणार आहोत आणि पुन्हा हा लाईव्ह उद्याला होणार. आज चतुर्थी आहे आणि श्रींना नैवेद्य चढलेला आहे, आरती पण झालेली आहे.